नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं. आता आपण देवळे गावातून पुन्हा निघालो आहोत मुंबईच्या दिशेने. मन जड आणि मनावरती एक प्रकारचं दडपण की आता पुन्हा त्या शहरातल्या गर्दीमध्ये गावातलं सुख, ते मोकळं वातावरण सोडून आपण देवळे गावातून निघालो आहे. अप्रतिम सौंदर्य देवळे गावाला लाभलं आहे आणि ते आपण अनुभवून आपल्या आत्याकडे आपण गेलो होतो. आता आपण निघालो आहे मुंबईला. इथे थोडासा रोड खराब होता कारण वरतून खूप सारं रेती आणि माती वाहून आलेली. सो इथे थोडंसं काम पण चालू होतं. सो तो एक अडचणीचा रस्ता पार करून आपण निघालो आहोत पुढे. आणि मुंबईला परत येताना जे वातावरण असतं, मनामध्ये जे दडपण असतं ना, ते एक कोकणी माणूसच अनुभवू शकतो, दुसरं कोणीही ते अनुभवू शकत नाही. एवढं अप्रतिम रस्ता आहे देवळे गावाचा आणि खरंच मानलं पाहिजे की इथल्या ग्रामस्थांनी तो व्यवस्थितरित्या ठेवलाही आहे आणि इथलं सौंदर्य जपलंही आहे. अतिशय तुम्ही कितीही सुसाट वेगाने सुद्धा गाडी घेऊन गेलात ना तरी हलक्यातला हलका खड्डासुद्धा तुम्हाला जाणवत नाही. एवढा सुंदर आणि मस्त दोन्ही दुतर्फी रस्त्याला झाडी, हिरवगार निसर्गरम्य वातावरण आणि इतिहास लाभलेलं असं गाव. जो म्हामलाची जी जत्रा आपण बोलतो ती म्हामलाची जत्रा ना याच ठिकाणी असते, याच ठिकाणी भरते. आणि त्याच्यानंतर मला वाटतं नंतर आपल्या भागामध्ये कुठे जत्रा होत नाही. डायरेक्टली आपण जी पोलादपूरची मोठी जत्रा असते, त्याच्यानंतर आपला महाडचा छबिना असतो, तो ह्या जत्रेनंतरच होतो. सो हे काय, हे याच ठिकाणी ती जत्रा होते. आणि बाजूला आपण पाहता ही सावित्री नदी आहे आणि इथून प्रतापगड किल्लाही अगदी जवळ दिसतो. देवळे गावातूनच वरती दाभेळला जायला रोड आहे आणि आता पुढे एक रस्ता येईल. सो तिथूनच पुढे करंजे, लवळशे या गावांना जायला रस्ता दिसतो आणि याच फाट्यावरून त्या गाड्या जातात. ही देवळ्याची राईट साईडला शाळा आहे. इथे आपली सावित्री नदी, अवघ्या पोलादपूरकरांची मायमाऊली म्हणलं तरी हरकत नाही, कारण सावित्री नदी नेहमीच भरभरून देते आणि भरभरून वाहून जाते. दरवर्षी पावसामध्ये खूपदा अनेकदा पाऊस मोठा झाला ना की नदी दुतर्फा भरून जाते आणि अगदी तुडुंब भरून जाते. नुकसान अक्षरशः काही होत नाही, कारण नदीकाठच्या जवळ शेतीपाती असली जरी लोकांची तरी शेतीपातीला धक्का लागत नाही. हा इथून राईट साईडला वरती करंजे आणि लवळसे गावाला जायला रस्ता आहे. दोन्हीही गावं अतिशय अप्रतिम आणि इथून ॲक्च्युली देवळे गाव स्टार्ट होतं. इथे ग्रामपंचायत आहे देवळ्याची, पोस्ट ऑफिस आहे, जुनी मंदिरं आणि भरपूर अतिशय म्हणजे खूपच चांगलं गाव आहे, खूपच चांगलं गाव. इथली लोकं ज्यांनी आत्तापर्यंत आपले इतिहास जपले आहेत, आपली माणुसकी जपली आहे, असं गाव अक्षरशः. आणि एवढं सुंदर आणि भारी वाटतं ना जेव्हा आपण आपल्या भागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपण आपल्या गावांमध्ये फिरतो, आपण आपल्या गावांमध्ये येतो जातो, तेव्हा एवढं म्हणजे मनाला शांती आणि प्रसन्न मिळतं ना की तुम्ही शहरातल्या गर्दीमधून कितीही कुठेही जा, जगाच्या पातळीवरती कुठल्याही कोपऱ्यावरती जा, पण आपलं गाव ते आपलं गाव आहे. देवळे गाव ॲक्च्युली माझं गाव नाही, पण इथे आल्यानंतर ना मला अक्षरशः स्वतःला असं वाटलं की जणू हे माझंच गाव आहे. म्हणजे आपल्या तालुक्यात तुम्ही कोणत्याही गावात जा, तुम्हाला हे अनुभव येणारच की तुम्हाला प्रत्येक वेळा असं वाटणार की हे आपलं गाव आहे, हे माझं गाव आहे, इथे मी वाढलोय, इथे मी राहिलोय. तर हा मी पण आहे ना, तो कधी जातच नाही माणसाचा ॲक्च्युली. आणि अतिशय सुंदर रोड, दोन्ही साईडला हिरवळ, समोर धुकं होतं, पाऊस हलका हलका मंद, त्यामध्ये आपली गाडी आणि अशा शांत रोडवरून आपण ट्रॅव्हल करतोय, प्रवास करतोय. असं वाटतं हा रस्ता कधी संपूच नाही, गाडीतलं पेट्रोल कधी संपूच नाही. त्या प्रकारे इथून थोडंसं पुढे गेल्यावरती आम्हाला एक फोर व्हीलर लागली इर्टिगा. सो आम्ही मग त्यांचा पाठलाग सोडलाच नाही, आम्ही त्यांच्या मागे मागेच गेलो. कारण अशा जेव्हा स रिकाम्या रस्त्यावरून जेव्हा तुम्ही प्रवास करत असता तेव्हा एका गोष्टीची काळजी घेणं अत्यंत गरजेचं वाटतं की समोरून अचानक जेव्हा गाडी येते ना, तर गावी खूप कमी आपण अशा नागमोडी रस्त्याला म्हणायला गेलं तर आपण हॉर्न वगैरे देत नाही. बट जेव्हा समोरनं गाडी येते ना, तर अचानक त्या गाड्या समोर येतात आणि मग अपघात होतात. त्याच्यापेक्षा मग आम्ही ठरवलं की या गाडीच्या मागे मागेच आपण जायचं, आपण ह्या गाडीला ओव्हरटेक करायचं नाही, जेणेकरून जर पुढून काही गाडी आली तर फोर व्हीलरवाल्यांना तेवढा एक्सपिरियन्स असतो आणि तेवढं ऑब्जेक्टिव्ह असतात ते आणि तेवढं पटापट त्यांचं मुवमेंट होतात आणि ते गाडी तेवढी कंट्रोल करू शकतात. सो आम्हीही त्याच विचारात होतो की ह्या काकांच्या मागून आपण हटायचं नाही आणि आपण ह्या गाडीच्या मागूनच जायचं. आम्ही त्यांना हॉर्न दिलाही होता. एकदा मनात विचार आला की ओव्हरटेक करावं. सो हे बघा, इथे त्यांनी आम्हाला जागासुद्धा सोडली होती की जा तुम्ही ओव्हरटेक करा वगैरे, बट आम्ही नाहीच, नंतर मग आम्ही गेलोच नाही पुढे. आणि त्यांच्या मागे असो किंवा पुढे असो, प्रवास प्रवास असतो आणि कोकणातला प्रवास म्हणजे अक्षरशः खूपच भारी. आपल्या गावांमधून जेव्हा आपण फिरतो तेव्हा खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. आणि नक्कीच हे पहा, आता इथे जे झालं ना की समोरना गाडी येत होती, सो ते लोक लगेच थांबले तिथे साईडला. तसंच की रोड छोटा असल्यामुळे ना एक गाडी तर थांबवलं. आता समोरना जर एस टी वगैरे आली तर काकांना नक्कीच खाली उतरवायला लागली असती गाडी. बट हा आम्ही ज्या वेळी निघालो तो एस टीचा टायमिंग नव्हता. आम्ही साधारणतः एक दीड वाजता दुपारचे मुंबईच्या दिशेने निघालो. आता इथे मुख्य रस्ता येईल जो की राईट साईडला उमरड, पोरावळे, कामथे ह्या गावी जातो आणि आपल्या लेफ्ट साईड घेतला आपण, लेफ्ट साईडला हा रोड सीधा निघतो आपल्याकडं पितळवाडी, पितळवाडीच्या पुढची नंतर गावे गोपाळवाडी, त्यानंतर आपलं कापडे बुद्रुक आलं. त्यानंतर कापडे बुद्रुकवरून पण दोन फाटे फुटतात, एक जातो वरती महाबळेश्वर घाटामध्ये, महाबळेश्वर घाट, आणि एक साईडला जातो आपला पोलादपूर. पोलादपूरवरून मग तिथून पण आपण जो छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आहे तिथून सीधा मुंबई या अदर सिटीजमध्ये. इथे थोडाफार रस्ता खराब होता, म्हणजे थोडीफार चाळण झालेलीच आहे रस्त्याची ह्या ठिकाणी, कारण नेहमीची वर्दळ आणि बहुसंख्यक गाड्या इथून कंटिन्युअसली येतात जातात, त्याच्यामुळे अनेकदा म्हणजे ह्या रस्त्याची इथून थोडीफार तरी चाळण होते, तर थोडाफार खराबच रोड होता. आणि इतिहासातली गाडी म्हणजे ही एम ई टी, जी रॉकेलवरती पण चालू व्हायची. आजकाल ह्या गाड्या कोण वापरत नाहीत, म्हणजे नाहीशीच झाली ही गाडी. क्वचितच गावच्या ठिकाणी म्हणजे आपल्या पोलादपूर तालुक्यामध्ये दिसते, जे भंगारवाले आहेत, मेवावाले ज्यांना आपण बोलतो, मेवा पहिला जुना भेटायचा, नाईन्टीजच्या किड्सला माहिती आहे मेवा म्हणजे काय प्रकार होता. इथे नंतर एस टीवाले काका आले, यांनी अत्यंत म्हणजे एवढ्या सुंदर प्रकारे आम्हाला जागा दिली ना, जायला आम्हाला वाटलं नव्हतं. इथे पण बघा लेफ्ट साईडला वरती आंबेमाची केवनाळे या साईडला जायला रोड आहे राईटला. ही आता आपली पितळवाडी आलेली आहे. पितळवाडी म्हणजे म्हणजे तो थांबा की तुम्हाला इथेच सगळं मिळून जातं. खूप सारे लोक इथेच येतात बाजाराला वगैरे आणि मिळतात. जुनी आपली इतिहासातली अक्षरशः टमटम ही इथं दिसली. इथेही थोडासा रोड खराब झालेला आहे आता. पावसातून सो कोणी येत जात असाल तर एकदम सावकाश जावा, हळू जावा, आरामात जावा, कारण थोडेसे खड्डे वगैरे आहेत इथे की तुम्हाला ॲटोमॅटिकली गाडी स्लो करावीच लागते इथे.
जितनी तू मिलती जाए उतनी लगे थोड़ी थोड़ी.
इथे कुठ कोणती बँक नाही पोचली, पण स्टेट बँक नक्कीच इथपर्यंत आली. आणि इथून पुढचा रोड अक्षरशः चांगलाच होता, खूप सुंदर रोड आहे. जसं दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर जसं इंस्टाग्रामवर तुम्ही आपले पाच हजार फॉलोअर कंप्लीट झालेले आहेत आणि जसं तिथे तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिलेत तुमचे, तसं आपल्या यूट्यूब चॅनललाही भरभरून प्रेम आणि आशीर्वाद द्या. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील त्यांना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व्हिडिओला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आम्हाला सांगा. आणि मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील नेहमीच. जेव्हा इंस्टाग्राम चॅनल ओपन केला होता तेव्हा अक्षरशः लोक विचारायचे कुठला तू, काय तू. आणि पोलादपूर तालुक्यामध्ये त्यावेळी एकही मला वाटत नाही की कोणा कोणतं अकाउंट होतं. काही अकाउंट होते पण ते इनॲक्टिव्ह होते, म्हणजे डेलीचे अपडेट नव्हते त्या अकाउंटला काही. बट जेव्हा आपला गाव माझा हे अकाउंट इंस्टाग्रामला आलं, सो त्याच्यानंतर अनेक वेळा असं झालं की लोक विचारायचे, दादा तू कोण, तू कुठला, तुझं गाव कोणतं, अनेक प्रश्न विचारायचे, मॅसेज यायचे भरपूर सारे. सो खूप लाँग टाईम नंतर आणि खूप मेहनतीनंतर पाच हजार फॉलोअर कंप्लीट झाले आपले. आपल्या व्हिडिओला भलेही क्लॅरिटी नसेल पण क्वालिटी आहे आणि आजकाल लोकांना क्वालिटीपेक्षा क्लॅरिटी खूप हवी असते. बट क्लॅरिटी जरी नसली ना तरी आपल्या व्हिडिओला क्वालिटी आहे आणि आपण नक्कीच पुढेही प्रयत्न करू की याच्यापेक्षा चांगली क्लॅरिटी आणि क्वालिटी दोन्ही देण्याचा. आपल्या कोकणची शान लाल परी, साईडला चरणारी गुरं आणि बहुतेक लोकांनी आता भातशेती सोडलेली आहे, त्याच्यामुळे गुरे बघा आता तुम्ही, पण तिथे कोणीच माणूस नव्हता त्यांना सांभाळायला. सो ओपनच असतात, कारण भातशेती खाण्यासारखीच नाही आहे ना. कारण खूप साऱ्या लोकांनी पहिला जेव्हा आपण पितळवाडीला जायचो किंवा यायचो तर अक्षरशः ह्या दोन्ही आता आता जो रोड तुम्हाला दिसतोय तुमच्यासमोर, ह्या रोडच्या दुतर्फा किती भातशेती होती. हे बघा इकडे आहे आहे इकडे केलेली आहे लोकांनी. सो भयंकर म्हणजे भातशेती अक्षरशः खूप सारी होती. पण आता आपण जेव्हा पितळवाडीतून जातो ना तर अनेक भातशेती अशा आहेत ज्या ओसाड आहेत, ओसाड आहेत अक्षरशः. सो गावामध्ये सुख, शांतता, समाधान हे शंभर टक्के आहे, बट लोकच नाही आहेत. इथून ही जी रेलिंग लावलेली आहे रोडला ते अक्षरशः खूप चांगलं काम केलेलं आहे, कारण अपघात व्हायचे इथं सुद्धा. आणि ह्या साईडला खालच्या साईडला ना सावित्री नदीचा पूर्ण म्हणजे उन्हाळ्यात असा मस्त व्ह्यू दिसतो ना, थोडासा पावसाळ्यात जर दिसला असता ना तर एक रायडिंग करायला म्हणजे खूप भारी वाटलं असतं, मजा आली असती म्हणायला हरकत नाही. बट अक्षरशः खूप छान व्ह्यू होता. आणि पितळवाडीवरून जो का कापडे बुद्रुकला जो रोड येतो तो एवढा भारी आहे ना, भन्नाट सुसाट रोड आहे अक्षरशः. तरीसुद्धा गाडी सावकाश चालवा, हळू चालवा. इथे झाला आमच्यासोबत एक एक ना डायरेक्टली असा अंगावरती आला होता गाडी घेऊन, सीधा सरळ सरळ डायरेक्ट आला होता. बट नंतर त्याला जेव्हा मी हॉर्न दिला सो तो ॲटोमॅटिक साईडला झाला. हा इथून वरती वाकणला जायला रोड आहे. ही आता आपली गोपाळवाडी आलेली आहे, गोपाळवाडी. आणि इथून हा राईट साईडला जो रोड दिसतोय हा जातो झुलत्या पुलाला, जो की झुलता पूल आता नाही आहे. आता शासन कधी निर्णय घेईल त्याच्यावरती आहे, झुलता पूल कधी रिक्रिएट करता येईल सेम तसाच, आणि तो व्हाय व्हावा अशी अनेकांची इच्छा आहे. आमची तर खूप आहे आणि भरपूर सारे अशा यूट्यूबर्स आणि इंस्टाग्राम हँडलर्स, इन्फ्लुएन्स, आम्ही नक्कीच प्रयत्न चालू आहेत की झुलता पूल व्हावा आणि तो झालाच पाहिजे. कारण पर्यटन जोपर्यंत आपण वाढवत नाही ना तोपर्यंत स्थानिकांना रोजगार आणि आ एक बोलतात ना एक आधार मिळणार नाही. हा हा इथेच एक मुलगा डायरेक्टली अंगावरती आला होता. इथून थोडंसं पुढे गेल्यावरती कशी गाडी चालवत होता काय माहिती. हा हाच हाच एक की दुसरा आहे माहीत नाही, कदाचित हाच वाटतं. सो खूप छान एकदम. आणि पर्यटन वाढलं तरच फायदा होईल आपल्या तालुक्याला, स्थानिकांना आणि अनेकांना त्याचा फायदा होईल. हे झाड आठवतं कोणाकोणाला? आम्ही अगोदर ना खूप घाबरायचो जेव्हा ह्या वडाच्या झाडाच्या इथे यायचो, असं वाटायचं बाप रे इथं काहीतरी आहे. आणि आपले जुने म्हातारे माणसं वगैरे घाबरवायचे की इथं भूतं आहेत वगैरे असं तसं. अरे काय यार, कसली भूतं घेऊन बसला.
बट छान आहे, जुनं ते सोनं आणि एक्सपिरियन्स अत्यंत छान होता. खूप छान एक्सपिरियन्स. अनेक वर्षानंतर मी पितळवाडीला गेलो होतो, म्हणजे लॉकडाऊन नंतर. सो एवढं भारी वाटलं मला. आणि जे आता स्थानिक आहेत गावाला, जे राहत आहेत, ते हे सौंदर्य, हे स्वर्ग रोज अनुभवतात. आणि अक्षरशः भावानो, ताईंनो, काकांनो, तुम्हाला सल्यूट आहे की तुम्ही स्वर्गात राहताय. शहरातल्या गर्दीमध्ये येण्यासाठी अजिबात घाई करू नका किंवा बहुधा येऊच नका. गावीच काहीतरी रोजगार वगैरे चालू करून गावीच राहा, कारण तेच खरं सुख आणि तेच खरं स्वर्ग आहे. अक्षरशः खूप छान. बोलतात ना की जीवनामध्ये काहीच नाही केलं तरी चालेल, पण सुख समाधान पाहिजे. पैसा वगैरे जरी कमी असला तरी मनाला शांती पाहिजे, समाधान पाहिजे, तर ते भेटतं. हे वरती एक बिअर शॉप आहे जाधवांची, ज्यांचं की पहिले कापड्यावरती हॉटेल होतं आणि त्यांच्याच बरोबर अपोजिटला पोल्ट्री आहे. पोल्ट्रीपासून पुढं आले ना की थोडासा हा पण रोड नेहमीच म्हणजे दरवर्षी हा रोड खराब होतो, कसा काय काय माहीत नाही, बट अनेक वर्ष मी पाहतोय आता हा रोड. इथे कितीही रोड तुमचा चांगला असू द्या, इथे रोड हा दरवर्षी खराब होतो, दरवर्षी. काही इथे पाण्यासाठी वाहल नाही आहे किंवा कुठला मोठा पाण्याचा सोर्स इथपर्यंत येत नाही, बट इथे आलं ना की हा रोड खराब खराबच असतो नेहमी. आणि इथून पुढे थोडा थोडा मध्ये मध्ये एकदम खराब होतो. आता कापडं खूप जवळ आलेलं आहे आपल्यापासून, सो ते गाड्यांचे हॉर्न्स वगैरे येतात ऐकायला आता तिकडचे पण. वरच्या साईडला जाधववाडी, वाकण धामण्याची वाडी, वाकण गावडेची वाडी, सो ही सगळी गावं लागतात. धामण्याची वाडी जे की माझं आजूळ आहे, माझ्या आईचं गाव, माझी आई वाकण धामण्याच्या वाडीतली. सो ते तिथं माझं पूर्ण लहानपण म्हणजे खूप सारं गेलेलं आहे माझं, तिथे खूप आठवणी आहेत. सो तिकडेही माझं येणं जाणं होतं, पण ह्यावेळी खूप घाईघाईमध्ये होतं, त्याच्यामुळं जाऊ शकलो नाही. इथून वरती लेफ्ट साईडला जाधववाडी, वाकण धामणीची वाडी, हा इथून वरती फाटा फुटलेला आहे. आणि इथून सरळ खाली गेलं की हे राईट साईडला खांबेश्वरवाडी हे वगैरे लागतं. तिथे वाकणचा सगळं म्हणजे इत वाकण खूप मोठं आहे, साण्यांच्या खूप वाड्या आहेत त्या वाडीपैकी खांबेश्वरवाडीमध्ये पण खांबेश्वरवाडीसुद्धा इन्क्लूड आहे. लहान लहान मुलं वगैरे. त्याच्यानंतर ही आली आपली घोडवली नदी, आणि घोडवली नदीसुद्धा खूप मोठी आहे आणि नुकसान करण्यामध्ये सुद्धा घोडवली नदी आहे, करते नुकसान, पण इतकं नाही की कोणाची जीवितहानी वगैरे होईल. सो पाणी वगैरे भयंकर. सो इथे आम्हाला थोडासा पाऊस स्टार्ट झाला आणि हलका हलका म्हणजे झाला स्टार्ट. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की पाऊस येतोय, आता पाऊस चालूच झाला आहे. धुकंसुद्धा होतं कापड्यावरती आम्ही आल्यानंतर आणि पाऊससुद्धा स्टार्ट झालेला. त्यानंतर आमची रेनकोट घालण्यासाठी लगबग होती की कुठे गाडी थांबवावी आता इथे मध्येच. सो कापड्यावरती थांबवायचा विचार होता, पण म्हटलं की आपल्याला मुंबईला सुद्धा निघायचं, लेटसुद्धा होईल, सो थोडंसं कुठेतरी पुढे वगैरे जाऊन आपण थांबूया. आणि इकडे अक्षरशः पाऊस चालूच झालेला.
हा बघा, हा इथून लेफ्ट साईडला तुम्हाला महाबळेश्वर वगैरेला जायला रस्ता आणि राईट साईडला आपण निघतो आपल्या ऑल सिटीजमध्ये, जिकडे की तुम्ही मुंबईला जाऊ शकता. मुंबई, खेड, रत्नागिरी, दापोली ह्या साईडलाही तुम्ही जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला हा रोड घ्यावा लागतो. हा येड्याने आम्हाला एक खूप भयंकर आणि वाकडा तिकडा ओव्हरटेक मारला. त्याच्यासोबत नंतर आम्ही काहीच अनबन वगैरे केली नाही, त्याला जाऊन दिलं आम्ही शिस्तीमध्ये, म्हणलं जाऊ द्या सोडा, असतात काही कलाकारी माणसं. बट ना हॉर्न ना काही, आणि एकदम घासून गेला. सो होतो राग वगैरे येतो, आपला एक मेल इगो आहे ना, तो येतो आडवा. सो आम्ही काय त्याला बोललो नाही. इथून गाडी फक्त त्याच्या पाठी नेण्याचा प-, घेऊन जाण्याचा प्रयत्न केला की बाबा पकडूया त्याला आणि त्याला थोडंसं ऐकूया, कारण आपण आपल्या भागात आहोत, इथे आपण दमदाटी दादागिरी करू शकतो. पण आम्ही काय त्याला बोललो नाही, तो गेला निघून. इथे खूप वडाची झाडं वगैरे होती, सो थांबायचा विचार होता आमचा की मागे भाऊ होता माझा गाडीवरती, सो तो मला बोलला दादा थांब इथे झाडाखाली, बट इथे ऑलरेडी एक कपल थांबले होते. मग आम्ही इकडे नाही थांबलो, म्हटलं त्यांना अनकम्फर्टेबल वाटायला नको, सो आम्ही इकडे नाही थांबलो, म्हटलं कुठेतरी पुढे जाऊन थांबूया. आणि पाऊस खूप होता भयंकर, त्याच्यामध्ये धुकं असं होतं, तुम्ही स्क्रीनवर पाहताय, धुकं वगैरे पण भयंकर सुटलं होतं, ज्याच्यामुळे स्क्रीनमध्ये तरी दिसतंय तरी पण आम्हाला समोर काही समजत नव्हतं, इतकं दाट धुकं होतं ते. आणि पुढे गेल्यानंतर थोडंसं कमी झालं. सो मग पुढे जाऊन आम्ही थांबलो, रेनकोट वगैरे घातले आणि मग त्याच्यानंतर मुंबईच्या दिशेने सुटलो परत. बट इथून थोडंसं जाताना ना असं एकदम दडपण येतं मनावरती की यार गावी आलो आहे आता परत खूप कमी टाईम राहिला आणि आपण चाललो आहे आता मुंबईला परत, पुन्हा त्या शहरातल्या गर्दीमध्ये, पुन्हा ती धावपळ, पुन्हा लोकलचे धक्के खायला लागणार आणि पुन्हा ते ऑफिसचा टायमिंग वगैरे सगळं. का कोण कशाला येईल यार मुंबईला किंवा कुठल्या शहरामध्ये. आपल्या गावाला जर रोजगार वगैरे प्रॉपर अवेलेबल असते ना, तर आपण मला वाटतं नव्वद टक्के लोकांनी तरी कधी शहरामध्ये आलेच नसते. आणि फायनली आम्ही इथे त्याला त्याच्याच पद्धतीने ओव्हरटेक मारला घासूनच. Thank you for watching. Support करा, लाईक करा, शेअर करा.